जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी, काँग्रेस राष्ट्रवादीसाठी अतिशय आनंदाची बातमी. मित्रांनो, थेट दिल्लीतून महाराष्ट्राच्या राजकारणातील आताच्या घडीची आता कधीच न घडलेली अशी ऐतिहासिक बातमी. मित्रांनो, देशाच्या राजकारणात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांची मतमोजणी होणार, पुन्हा होणार मतमोजणी. महाराष्ट्राच्या इतिहासात रेकॉर्ड ब्रेक निर्णय बघूया सविस्तर. कुठे होणार मतमोजणी, कोणकोणत्या विधानसभा क्षेत्रामध्ये होणार पुन्हा मतमोजणी आणि ईव्हीएम बाबतचा महाविकास आघाडीचा तो अंदाज अखेर ठरला खरा. मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. महाराष्ट्रासह देशाला हादरवणारी महत्वाची अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्या. विधानसभा निवडणुका जेव्हा पार पडल्या तेव्हा विधानसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रामध्ये महायुतीवरती जोरदार आक्षेप घेण्यात आला, ईव्हीएम वरती आक्षेप घेण्यात आला. शिवसेना उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने ईव्हीएम बाबत मोठमोठे दावे केले. नवे नवे तर राज ठाकरे यांनी देखील ईव्हीएम वरती संशय व्यक्त केला होता. एका एका गावामध्ये पडलेलं मतदान आणि त्या त्यानुसार झालेला घोटाळा या सगळ्या त्यांनी आकडेमोडीसह महाराष्ट्रात वेगवेगळे ईव्हीएमचे घोटाळे बाहेर काढले गेले. मात्र मित्रांनो, आता विरोधकांच्या मनासारखं होणारी बातमी ईव्हीएम गडबडीबाबत निवडणूक आयोगाचा हा महत्वाचा निर्णय सध्या ठाकरेंसाठी अतिशय दिलासादायक तर शिंदे भाजपसाठी खूप मोठा धक्कादायक. राज्याचं चित्र पालटणार का, सत्ता जाणार? महाराष्ट्रात पुन्हा होते मतमोजणी. मित्रांनो, सविस्तर पुढच्या दोन मिनिटांमध्ये देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारी महाराष्ट्राच्या राजकारणातील विधानसभेच्या निवडणुकांमधील ईव्हीएम बाबतची आणि पुन्हा होणाऱ्या मतमोजणी बाबतची ही या घडीची महत्वाची बातमी. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र हे असं राज्य आहे की देशाला दिशा देतं. देशाला राजकीय दिशा देण्याचं काम महाराष्ट्राने यापूर्वी खूप वेळा केलंय. मात्र अजूनपर्यंत महाराष्ट्राचा व्यक्ती देशाचा पंतप्रधान झाला नाही. त्या दृष्टीने आता पावलं चालू असली तरी देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ईव्हीएम बाबत खूप मोठे संशय हल्लेखोर उडाले होते. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत संशय व्यक्त करण्यात आला होता. त्या संशयाला आता कुठेतरी खरं ठरताना दिसत आहे आणि जवळजवळ महाराष्ट्राच्या राजकारणातील जवळजवळ एकशे पाच उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्याबद्दलची ही महत्वाची बातमी आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत संशय व्यक्त करण्यात आला होता. महाविकास आघाडीच्या तब्बल एकशे पाच उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती.
मात्र आता केंद्रीय निवडणूक आयोगाने मूळ मतदान न मोजता मॉक पोलद्वारे मतदान मोजण्याचा पर्याय उमेदवारांसोबत ठेवला होता. त्यानंतर काही उमेदवारांनी सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले होते. मात्र आता या उमेदवारांची फेर मतमोजणीची मागणी मान्य करण्यात आली असून फेर मतमोजणी होणार असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे आता ईव्हीएम गडबडीबाबत दूध का दूध और पाणी का पाणी होणार आहे. अशा प्रकारे फेर मतनी मतमोजणी होण्याची महाराष्ट्राच्या राजकारणातील ही पहिलीच वेळ म्हणावी लागेल. यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर पुण्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे हडपसर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार प्रशांत जगताप यांनी ईव्हीएम मध्ये गडबड झाल्याचा आरोप केला होता. त्यामुळे त्यांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. अशीच मागणी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या वतीनं बहुतांश तीस ते पन्नास मतदार आमदारांनी केली होती. तेव्हा त्यांची आता पुन्हा मतमोजणी होईल. दोन हजार चोवीस निवडणूक मी लढवली होती. या निवडणुकीच्या निकालानंतर मतदार यादी, ईव्हीएम मशीन, व्हीव्हीपॅट याबाबत वेगवेगळे आक्षेप होते आणि तशा प्रकारे ते घडलं गेलं. आणि मित्रांनो, यावरती निकाल आला असून आता महाराष्ट्राच्या जवळजवळ एकशे पाच जागांवरती पुन्हा मतमोजणी होईल अशी बातमी सध्या आपल्यापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे त्या जागेचा जर निकाल पलटला गेला, निकाल बदलला गेला तर महाराष्ट्र सरकार कधीही कोणत्याही क्षणी कोसळू शकतं, अशा प्रकारची ही बातमी आपल्यापर्यंत येते. मग ईव्हीएम बाबत जो लोकांचा संशय होता तो देखील दूर होईल. म्हणून पुढच्या काही दिवसामध्ये या याची मतमोजणी सुरुवात होईल. यावेळेस मात्र महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात खूप मोठी उलाढाल, खूप मोठा राजकीय बदल आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल. मित्रांनो, या होती ही होती आजची महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्वाची अपडेट. आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या निवडणुका ईव्हीएम वरती व्हाव्यात की नको, याबाबत आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा सरकार सत्ता बदल होईल का, याबाबत आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.